आला, त्याला इथेच बसायचे. आता शेवटी हे दोघं. एक छोटीशी कमेंट मला खूप सारं मोटिवेशन. पहिला दिवस म्हणजेच तीन ऑक्टोंबर आणि त्याचबरोबर आजचा कलर आहे पिवळा. जर स्वाभिमान आपला.
Morning everyone, once again good morning. आणि आत्ता वाजले सात वाजून दहा मिनिट झालेत आणि माझी आंघोळ वगैरे झाली, सगळे उठले, चहा पाणी झाली आहे आणि स्वयंपाकाची तयारी पण ऑलमोस्ट झाली आहे. आता मी करणार आहे उपमा. तर उपम्यासाठी एकतर रवा तुम्हाला माहिती आहे, आता रविवारी आपण काय काय करतो याचा एक व्हिडिओ आपण बनवला होता की वीकली प्लॅनिंग, आठ दिवस तुम्हाला एक छोट्या छोट्या गोष्टी ज्या लागतात त्या सगळ्या व्यवस्थित मॅनेज करून ठेवणं. त्यामध्ये हे एक येतं की रवा व्यवस्थित भाजून ठेवणं. तर रवा आहे भाजलेला, आता उपमा करते. आणि आजची हायलाईट म्हणजे आता नवरात्री खूप जवळ आली, खूप जवळ आली आणि चार पाच दिवसावरती नवरात्री आली आहे. तर मी असा विचार करते की आजपासूनच एक एक मेकअप व्हिडिओ किंवा मग तो जो कलर वाईज असतो ना साड्यांचं ते टाकणार आहे. तर आज तुम्हाला ह्याच व्लॉगमध्ये दिसेल की मी पहिला कलर आहे पिवळा, हा येलो कलर आहे, पिवळा कलर आहे. तर त्या कलरची साडी आणि त्यावरती लाईट मेकअप विथ छोटीशी ज्वेलरी असेल, जी काही स्टाईल जी मी करेल तर ते सगळं मी दाखवणार आहे. तर स्टे ट्यून, तुम्हाला एक बॅकग्राऊंडचं दाखवेल आणि त्यानंतर शॉर्टमध्ये छोट्याशा रीलमध्ये सुद्धा तुमच्यासोबत आज संध्याकाळी सहा वाजता ते शेअर करेल. स्टे ट्यून.
तर आज आहे शारदीय नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच तीन ऑक्टोंबर आणि त्याचबरोबर आजचा कलर आहे पिवळा. येस, येलो कलर आहे. आणि पिवळ्या कलरचं महत्त्व खरं तर धार्मिक समारंभांमध्ये खूप जास्त असतं आणि याला सूर्यप्रकाशाचा रंग, ऊर्जेशी संबंधित असं पण म्हटलं जातं. त्याचबरोबर अट्रॅक्शन सिम्बॉल म्हणजेच एखाद्या गोष्टीचं जे लक्ष वेधून घेतो एखाद्या गोष्टीकडे असा कलर म्हटलं जातं. आपल्याला एखादी गोष्ट हायलाईट करायची असेल, सगळ्यात सोपं उदाहरण देते की जर आपण काहीतरी लिहितोय आणि त्या गोष्टीला आपल्याला ठळक दाखवायचं असेल तर आपल्या आपण त्याचं बॅकग्राऊंड जे आहे ते येलो करतो. बेसिकली आपण जे हे आहेत डिझायनिंगमध्ये आहेत किंवा जे थंबनेल्स एडिटिंगमध्ये आहेत तर त्यांना हे महत्त्वाचं चांगलंच माहिती असेल की हायलाईट करायची असेल एखादी गोष्ट तर येलो कलरचा खूप जास्त उपयोग होतो. आणि त्याचबरोबर पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान केल्यानंतर ती व्यक्तीसुद्धा हायलाईट होते, त्यामुळे अट्रॅक्शन सिम्बॉल असं पिवळ्या कलरला म्हणतात. आणि त्याचबरोबर ना ज्या व्यक्तींना खूप जास्त आवडतो हा कलर किंवा त्या खूप जास्त घालतात त्यांच्याबद्दल काही गोष्टी सांगितल्या जातात. त्यापैकी म्हणजे संपन्न व्यक्तिमत्व आहे किंवा त्यांना अध्यात्माची आवड आहे, त्यांना प्रगतीचा ओढा आहे, इच्छा आहे खूप काही करण्याची किंवा संघर्ष एक असतो ना की आपण संघर्ष करायला रेडी आहोत की हा मी करेल, तर असं असतं. आणि नेतृत्व असतं त्यांच्यामध्ये की एखाद्या गोष्टीला आपण लीडरशिप म्हणतो बघा तसं. त्याचबरोबर स्वाभिमान खूप जास्त असतो. आता बऱ्याच जणांमध्ये स्वाभिमान नसतो सुद्धा बरं का. काय असतं की बऱ्याच वेळी आपण कुठल्या तरी सिच्युएशनमध्ये असतो, बरेच जण स्वाभिमान आपला ठेवतात गहाण, पण अशा व्यक्ती क्वचितच असं काहीतरी करतात की ज्याने त्यांचा स्वाभिमानसुद्धा दिसणार नाही किंवा गहाण ठेवला असं वाटेल वगैरे वगैरे. आणि त्यानंतर जेव्हा आपण येलो कलर खूप जास्त पाहतो किंवा आपल्याला तो दिसतो तेव्हा आपला लॉजिकल ब्रेन सक्रिय होतो. जे कसं असतं ना, फिंक्शनल आयुष्य आपण स्वप्नवत जगतो आणि त्याचबरोबर एक असतं की आपलं रियालिटी जे आहे ते आपल्याला कळतं. तसं लॉजिकल ब्रेन, लॉजिक आहे ह्या गोष्टीमध्ये असं जेव्हा म्हणतो ना आपण, त्यावेळी आपलं लॉजिकल ब्रेन ॲक्टिवेट होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत जे पिवळा कलर घालतात त्यांना आवडतो किंवा खूप जास्त एक असतं ना की नेहमी नेहमी घालण्यामध्ये येतो, तर अशा व्यक्तींमध्ये हे सगळे गुण किंवा असं म्हणू शकतो आपण की याच्यामध्ये एक दोन दोषसुद्धा आहेत. आता ते कोणते ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजच्या नैवेद्याचं म्हणाल तर सांगितलं की साजूक तूप हे त्या दे आज देवीचं नैवेद्य आहे. साजूक तुपातलं काहीही करू शकता, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की मी तीन ठिकाणी पाहिलं कॅलेंडरवरती आणि तिन्ही ठिकाणी वेगवेगळं आहे. आता बघूया जेव्हा घट वगैरे गावाकडे बसवतील आणि इथे पण आपण पूजा वगैरे करूया त्यावेळी बघूया आता नैवेद्य काय होतं ते, पण सध्या तरी हे सगळं डोक्यात सुरू आहे. आणि रिहू अभ्यास करतोय आणि विशू आलाय लाडाला, त्याला इथेच बसायचंय. आता शेवटी हे दोघं भांडणं करतील, पार मारामाऱ्या करतील आणि नंतर बाजूला होतील, तोपर्यंत काहीच नाही. तर चला आजचा व्हिडिओ हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणला होता आणि आज समोरचा व्हिडिओ म्हणजे ज्यामध्ये पूजा असेल किंवा काही असेल ते तुम्हाला पाहायला मिळेल उद्या. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक आणि एक कमेंट करा, कारण तुमची एक छोटीशी कमेंट मला खूप सारं मोटिवेशन देऊन जाते समोरच्या व्हिडिओसाठी, त्यामुळे नक्की करा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मी भेटते तुम्हाला उद्या, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, स्टे ट्यून.